नमस्कार, Ignite Police Bharti या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लवकरच महाराष्ट्र पोलीस भरतीला सुरुवात होत आहे. या पोलीस भरतीमध्ये पोलीस होण्याचं तुमचं स्वप्न असेल आणि कठोर मेहनत घेण्याची तुमची तयारी असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. अनेक विद्यार्थी मला फोनवर किंवा मेसेजवर प्रश्न विचारतात की सर, पोलीस भरती होण्यासाठी क्लास लावणं गरजेचं आहेच का? क्लास न लावता पास होऊ शकतो की नाही? याच अनुषंगानं आज आपण चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती करणारे बहुतांश विद्यार्थी हे ग्रामीण भागामध्ये असतात आणि ग्रामीण भागामध्ये आपल्याला माहिती आहे की क्लासेस लावायचं म्हटलं तर तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतं किंवा फिजिकल अकॅडमी लावायची म्हटली तरी लांबच्या गावाला किंवा तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतं. त्यामुळे बहुतांश मुलं ही सेल्फ प्रॅक्टिस करतात, सेल्फ स्टडी करतात आणि तरी देखील पोलीस होतात. त्यामुळे क्लास लावला तरच माणूस पोलीस होतो, अदरवाईज होत नाही असं काही नाही. पण क्लास लावला तर नक्कीच त्या विद्यार्थ्याचा अभ्यास कमी दिवसामध्ये योग्य मार्गदर्शकांकडून करून घेतला जातो. जास्तीत जास्त अभ्यास त्याच पद्धतीनं त्याला नोट्स प्रोव्हाइड होतात, त्याच पद्धतीनं अभ्यासाची योग्य दिशा त्याला सांगितली जाते, जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवून घेतल्या जातात. त्यामुळे नक्कीच क्लासचा फायदा होतो. पण न क्लास लावताही तुम्ही ह्या पोलीस भरतीमध्ये पोलीस होऊ शकतात. यासाठी महत्त्वाचे आहेत चार मुद्दे. त्याच चार मुद्द्यांच्या अनुषंगाने आज आपण चर्चा करणार आहोत. पोलीस भरतीचे प्रामुख्याने तीन टप्पे आहेत. एक म्हणजे ग्राउंड आहे पहिलं, त्यानंतर लेखी परीक्षा आहे आणि त्यानंतर कागदपत्र आणि मेडिकल तपासणी. मग आता क्लास न लावता पोलीस होण्यासाठी हे चार मुद्दे तुम्हाला मी आज सांगणार आहे. हे चारही मुद्दे व्यवस्थित समजून घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला या व्हिडिओ संपल्यानंतर कुठलीही शंका तुमच्या मनामध्ये राहणार नाही. ठीक आहे, चला पहिला मुद्दा. पहिला मुद्दा काय बघा, शैक्षणिक आणि शारीरिक पात्रता समजून घ्या आधी. आता बघा, तुम्हाला जर पोलीस व्हायचं आहे, आता लवकरच पोलीस भरतीला सुरुवात होईल, तर इयत्ता बारावी उत्तीर्ण असलेला कुठलाही उमेदवार, ठीक आहे, इयत्ता बारावी किंवा जर तुमचं डिप्लोमा झालेला असेल तरी चालणार आहे. ठीक आहे, बारावी किंवा डिप्लोमा हा उमेदवार या ठिकाणी फॉर्म भरू शकतो, हे लक्षात घ्या. मग या ठिकाणी आपल्याला शारीरिक पात्रता माहिती असणं पण गरजेचं आहे. ज्या उमेदवाराची उंची म्हणजे पुरुष उमेदवाराची उंची किमान एकशे पासष्ट सेंटीमीटर आणि छाती ही न फुगविता एकोणऐंशी सेंटीमीटर भरली पाहिजे आणि ही छाती पाच सेंटीमीटर फुगवण्याची त्याची काय असली पाहिजे, क्षमता असली पाहिजे. आता हे झालं पुरुषांचं. महिलांच्या बाबतीमध्ये फक्त एक उंचीचा क्रायटेरिया आहे. महिलांची उंची जी आहे ती किमान एकशे पंचावन्न सेंटीमीटर असली पाहिजे, बस एवढंच आहे, बाकी काही नाही. बारावी आणि हा क्रायटेरिया, तुम्ही हा फॉर्म भरू शकता. ठीक आहे, मग त्यानंतर पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो, दुसरा मुद्दा आहे ग्राउंड व लेखी परीक्षा कशी होते हे नीट समजून घ्या. आता पुरुषांचं ग्राउंड कसं होतं आणि महिलांचं ग्राउंड कसं होतं हे आधी नीट समजून घ्या.
आता पुरुषांचं ग्राउंड जे आहे त्याचे तीन टप्पे तीन टप्पे आहेत किंवा त्यामध्ये तीन इव्हेंट आहेत आणि महिलांच्या पण ग्राउंडमध्ये तीन इव्हेंट आहेत. बघा आता पुरुषांच्या बाबतीत पहिला इव्हेंट सोळाशे मीटर धावायचा आहे पाच पॉईंट दहा मिनिटांमध्ये, त्यासाठी असणार आहेत वीस मार्क. त्यानंतर शंभर मीटर धावायचं आहे अकरा पॉईंट पन्नास सेकंदामध्ये, त्यासाठी असणार आहेत पंधरा मार्क. आणि त्यानंतर गोळा फेकायचा आहे तुम्हाला साडेआठ मीटर, जवळपास सव्वा सात किलोचा गोळा असतो, त्यासाठी असणार आहेत पंधरा मार्क. असे एकूण पन्नास मार्कांची तुमची मैदानी चाचणी ही अगोदर होणार आहे आणि मग त्यानंतर लेखी परीक्षा. मग पुढे बघा महिलांच्या बाबतीमध्ये पण तीन इव्हेंट आहेत. सगळ्यात आधी आठशे मीटर धावायचं आहे दोन मिनिट पन्नास सेकंदामध्ये, त्यासाठी वीस मार्क असणार आहेत. त्यानंतर शंभर मीटर धावायचं आहे चौदा सेकंदामध्ये, त्यासाठी पंधरा मार्क असणार आहेत. आणि चार किलोचा गोळा फेकायचा आहे सहा मीटर, त्यासाठी पंधरा मार्क असणार आहेत. अशा पद्धतीनं पन्नास मार्कांची ही मुलींसाठी मैदानी चाचणी होणार आहे. मग विद्यार्थी मित्रांनो यानंतर पुढचा टप्पा असतो लेखी परीक्षा. मग लेखी परीक्षेमध्ये काय आहे ते पण थोडक्यात समजून घ्या. मग लेखी परीक्षेमध्ये आपल्याला नव्वद मिनिटांचा वेळ मिळतो. ह्या नव्वद मिनिटांमध्ये आपल्याला शंभर प्रश्न सोडवायचे असतात. लिहायचं काहीच नाहीये, फक्त योग्य प्रश्न आपल्याला व्यवस्थित गोल करायचे आहेत. मग एक प्रश्न आणि चार ऑप्शन असतात, अर्थात वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची प्रश्नपत्रिका असते. यामध्ये पहिले पंचवीस प्रश्न हे मराठी व्याकरणाचे असतात, त्यानंतर पंचवीस प्रश्न अंकगणित, त्यानंतर पंचवीस प्रश्न बुद्धिमत्ता आणि पंचवीस प्रश्न सामान्य अध्ययन किंवा सामान्य ज्ञान. असे हे पंचवीस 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 म्हणजे शंभर प्रश्न झाले शंभर मार्कांसाठी आणि वेळ तुम्हाला मिळतो या ठिकाणी नव्वद मिनिटं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला हा पेपर जो आहे तो लेखी परीक्षा द्यायची आहे. अगोदर ग्राउंड आणि मग लेखी परीक्षा. ठीक आहे, त्यानंतर मग विद्यार्थी मित्रांनो पुढे बघा, मग सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अभ्यासक्रम समजून घ्या आणि योग्य पुस्तकांची निवड करा. आता आपण या ठिकाणी अभ्यासक्रम समजून घेतलाय काय काय आहे. आपल्याला मराठी व्याकरण आहे, आपल्याला गणित आहे, आपल्याला बुद्धिमत्ता आहे आणि आपल्याला जी के जी एस आहे. म्हणजेच हा अभ्यास किंवा ह्या प्रश्नपत्रिका खूप सोप्या असतात, पण त्यासाठी थोडा अभ्यास आणि प्रॅक्टिस मात्र करावी लागते, लक्षात घ्या. आता ॲक्च्युअली थोडा म्हणतोय मी, कारण यासाठी थोडा म्हणतोय कारण मटेरियल खूप सारं उपलब्ध आहे आपल्याकडे, पण अभ्यास मात्र चांगलाच करावा लागणार आहे, हे लक्षात घ्या. आता बघा या ठिकाणी मग योग्य पुस्तकांची निवड, मग कोणते पुस्तक आपण वाचले पाहिजे, चला थोडक्यात त्याची माहिती आपण जाणून घेऊया. बघा मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी मराठीसाठी तुम्ही एकतर बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे किंवा मो रा वाळंबे सरांचं पुस्तक आहे. बघा हे दोन पुस्तकं लिहून दिलेत, ह्या दोनपैकी कुठलंही एक पुस्तक वाचणं आणि त्याचा खूप चांगला प्रॅक्टिस करणं, रिव्हिजन करणं, एकंदरीत पाठ करणं आवश्यक आहे, लक्षात घ्या. त्यानंतर दुसरं पुस्तक आहे आपलं अंकगणित, अंकगणित आणि बुद्धिमत्ता, हे एकत्रच घेतोय मी, ठीक आहे. अंकगणित आणि बुद्धिमत्ता यासाठी विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला सांगेल एकतर पंढरीनाथ राणे सरांचं पुस्तक आहे किंवा मग सतीश वसे सरांचं पुस्तक आहे किंवा मग नितीन महाले सरांचं पुस्तक आहे. तुम्ही कुठलंही एक पुस्तक यापैकी गणित बुद्धिमत्ता आता मिक्समध्ये येतात किंवा सेपरेट सेपरेट घेतलं तरी चालेल, पण एक एक पुस्तक, ठीक आहे, कुठलंही एक पुस्तक त्याच्यामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता आहे असं, या तीन लेखक किंवा या व्यतिरिक्त तुमच्याकडे आणखी कुठलं दुसरं पुस्तक असेल तर ते करायचं. कारण शेवटी काय आहे, गणिताची प्रॅक्टिस, गणित बुद्धिमत्तेची जास्तीत जास्त प्रॅक्टिसच करावी लागते, ते वाचून होत नाही. ठीक आहे. आणि अलीकडच्या काळात यूट्यूबला खूप चांगलं मटेरियल उपलब्ध आहे. तुम्ही यूट्यूबवरती आपल्या इग्नाइट अकॅडमीचे अनेक व्हिडिओज आहेत मॅथ रिझनिंगचे, एकदा बघा, तुम्हाला वेगळं काही करण्याची आवश्यकता नाही, तुम्हाला सगळ्या ट्रिक्स वगैरे त्यातनं माहिती होऊन जातात. ठीक आहे, चला मग आता पुढचा जो बघा तीन विषय झाले इथं आपले. आता पुढचा आपला आहे शेवटचा, तो म्हणजे जी एस किंवा जी के. आता या ठिकाणी बघा आपल्याला काय करायचंय. या ठिकाणी मी आपल्याला प्रामुख्याने सांगेल का तुम्हाला जर सेल्फ स्टडी चांगल्या पद्धतीने करायचं आहे तर अगोदर पाचवी ते दहावीची पुस्तकं चांगली वाचा. बघ आता वेळ तुमच्याकडे आहे, अजून जाहिरात यायला वेळ आहे, त्यामुळे आता जाहिरात आलेली असती ना तर मग मी तुम्हाला सजेस्ट केलंच नसतं की पाचवी ते दहावी वाचा, मग मी तुम्हाला डायरेक्ट पुस्तक वाचायला लावलं असतं. पण आता अजून थोडा वेळ आहे, तर आपलं फाउंडेशन खूप चांगलं झालं पाहिजे. यासाठी आपण पाचवी ते दहावीची पुस्तकं चांगली वाचली पाहिजे, कारण तो आपला बेस आहे, तो आपला पाया आहे. तो पक्का झाला तर साहजिक आहे की बिल्डिंग जी आहे ती खूप उंच इमारत त्या ठिकाणी उभी राहू शकते. म्हणून पाचवी ते दहावीची पुस्तकं तुम्हाला आवर्जून वाचायची आहेत. बघा मी इथे लिहितो, वाटल्यास उल्लेख करतो, पाचवी ते दहावीची पुस्तकं. ठीक आहे. हे झाल्यानंतर मग विद्यार्थी मित्रांनो तुम्ही एकतर सह्याद्रीचा ठोकळा घ्या, सह्याद्रीचा ठोकळा, ठीक आहे, किंवा एकनाथ पाटलांचा ठोकळा किंवा प्रकाश गायकवाड सरांचा ठोकळा. बघा हे कंपल्सरी आहे हा, पाचवी ते दहावी. आता हे तीन ठोकळ्यांचा उल्लेख मी या ठिकाणी केलेला आहे. या तीन पैकी कुठलाही एक ठोकळा आपण जर व्यवस्थित अभ्यासला, त्याला वारंवार रिव्हिजन दिली, खूप वेळा तो ठोकळा वाचला तर तुमचे जी एसचे मार्क सुद्धा या ठिकाणी जात नाहीत. आता एक लक्षात घ्या, पोलीस भरतीमध्ये साधारणतः लेखी परीक्षेला आपल्याला शंभर पैकी किमान ऐंशी प्रश्नांच्या पुढे जावं लागतं, तेव्हा आपण मेरिटमध्ये आपलं नाव येतं. आणि हे ऐंशी प्रश्न सहज येतात, कारण एक एक पुस्तक वाचायचं आहे आणि खूप सारी प्रॅक्टिस करायची आहे. अगदी आउट ऑफ मार्क मराठीमध्ये येतात, अंकगणित बुद्धिमत्तेमध्ये मार्क येतात. ठीक आहे, फक्त जी के जी एस मध्ये थोडेसे मार्क कमी जास्त होऊ शकतात, पण तिथे पण आपल्याला कमी होऊ द्यायचे नाहीये. म्हणून सांगितलं की पाचवी ते दहावीची पुस्तकं वाचा आणि हे खाली तीन ठोकळे दिलेले आहेत, ह्या तीन ठोकळ्यापैकी कुठलाही एक ठोकळा आपण घ्या. आणि विद्यार्थी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा अभ्यास करत असताना एक गोष्ट कंपल्सरी करायची आहे, ती म्हणजे काय, इथे कोपऱ्यात लिहितो मी ती गोष्ट म्हणजे मागील प्रश्नपत्रिका. आता मागे ज्या काही पोलीस भरती झालेल्या आहेत प्रत्येक जिल्ह्याच्या, तुमच्याकडे मागील प्रश्न पत्रिकेचा संच असला पाहिजे. आता मार्केटमध्ये खूप सारे पुस्तकं आहेत, कुठलंही घ्या, पण प्रश्नपत्रिका असणं गरजेचं आहे, कारण पोलीस भरतीला चाळीस ते पन्नास टक्के प्रश्न हे रिपीट होतात आणि आपला अभ्यास किती झालाय आणि अजून आपल्याला किती अभ्यास करण्याची आवश्यकता आहे हे मोजायचं कसं, मग त्यासाठी मागील प्रश्नपत्रिका ह्या खूप उपयुक्त आहेत. मागील प्रश्नपत्रिकाच आपल्याला यशापर्यंत घेऊन जातात. त्यामुळे मागच्या प्रश्नपत्रिकेचं वारंवार विश्लेषण करणं, मागच्या प्रश्नपत्रिका वारंवार सोडवणं, किंबहुना मागच्या प्रश्नपत्रिकेमधला फॅक्च्युअल डाटा सगळा पाठ करून टाकणं, ह्या गोष्टी तुम्हाला कराव्याच लागतील जर तुम्हाला पहिल्याच प्रयत्नात पोलीस भरती व्हायचं असेल तर. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही हा अभ्यास करू शकता. आणि भरती निघाल्यानंतर मग मार्केटमध्ये कुठलंही एक प्रकाशनाचं चालू घडामोडीचं पुस्तक भेटतं. मग मागच्या सहा महिन्याच्या चालू घडामोडी, एक वर्षापासून ते सहा महिन्यापर्यंत किमान एवढ्या चालू घडामोडी आपल्याला वाचणं अपेक्षित आहे. मग ते आपण त्यावेळेस डिस्कस करू कुठलं वाचायचं, आता त्याचं फार टेन्शन घेऊ नका चालू घडामोडीचं, ठीक आहे. मग आता मात्र ह्या अभ्यासाला तुम्ही लगेच सुरुवात करा. शक्य असेल तर चालू घडामोडीचंही कुठलंही एक प्रकाशन घेऊन टाका आणि हेडिंग हेडिंग तरी वाचणं चालू करा. महत्व महत्वाच्या घडामोडी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. पण आता फार तुम्हाला अभ्यासाचा लोड वाटत असेल तर चालू घडामोडी अगदी जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर पण तुम्ही सुरुवात केली तरी चालणार आहे, काळजी करू नका. मग आता विद्यार्थी मित्रांनो, या अभ्यासाबरोबर तुम्हाला दोन तास, दीड ते दोन तास तुम्हाला व्यायाम किंवा एक्सरसाइज किंवा फिजिकल ग्राउंड ग्राउंड करायचं तुम्हाला, ग्राउंड दोन तास तुम्हाला ग्राउंड करायचं आहे, लक्षात घ्या. कारण सकाळ संध्याकाळ एक टाइम करावं की दोन टाइम करावं खूप मुलांचा प्रश्न आहे. पण माझं असं वैयक्तिक म्हणणं आहे, जोपर्यंत पोलीस भरती जाहीर होत नाही तोपर्यंत तुम्ही ग्राउंडला दोनच तास वेळ द्या. मग भले सकाळी एक तास द्या, संध्याकाळी एक तास द्या, किंवा अगदी सकाळीच तुम्हाला वाटतंय मला दोन तास सकाळीच करायचंय, दीड दोन तास सकाळी करा, काही प्रॉब्लेम नाही. पण जाहिरात प्रसिद्ध झाली किंवा पोलीस भरती निघाली की मग मात्र तुम्हाला ग्राउंडचं टायमिंग, मग अभ्यासाचं टायमिंग थोडंसं कमी करून ग्राउंडचं टायमिंग थोडंसं वाढवायचं आहे. का? कारण आपल्याला सुरुवातीला ग्राउंडच द्यायचं आहे. मग आपण ग्राउंडमध्ये जर पात्र झालो तरच लेखी परीक्षेला पुढे आपण जाणार आहोत, हे लक्षात घ्या. त्यामुळे ग्राउंडची प्रॅक्टिस आपल्याला चांगली करावी लागेल. पण आता मात्र फोकस जास्त हा लेखी परीक्षेवरती असू द्या, ग्राउंड एक टाइम करा आणि जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर मग ग्राउंड मात्र जोमाने दोन टाइम सुरू करा, ठीक आहे. चला मग विद्यार्थी मित्रांनो, आता माझा पुढचा मुद्दा सगळ्यात महत्वाचा. आता हे तीन मुद्दे आपण समजून घेतले. चौथा मुद्दा तो हा आहे, काहीही झालं तरी मला पोलीस व्हायचंच आहे हा संकल्प करून नियोजनबद्ध अभ्यास करा. हा शेवटचा पण तितकाच महत्वाचा मुद्दा आहे, कारण कुठलीही गोष्ट तुम्हाला मिळवायची असेल तर त्यासाठी एक संकल्प करावा लागतो, त्यासाठी एक स्वप्न बघावं लागतं आणि बघितलेलं स्वप्न अत्यंत मेहनतीने ते पूर्ण करावं लागतं. मग त्यामुळे तुम्हाला अगोदर हा संकल्प करावा लागणार आहे की बाबा काहीही झालं तरी मला पुढच्या तीन चार महिन्यामध्ये अंगात खाकी वर्दी परिधान करून समाजामध्ये मान सन्मान मिळवायचा आहे. मग त्यासाठी हा संकल्प तुमचा पक्का असला पाहिजे आणि मग शेवटी हा पक्का संकल्पच तुम्हाला यशापर्यंत घेऊन जातो. त्यामुळे आधी पक्का संकल्प करा की काही झालं तरी मला पोलीस व्हायचंच आहे आणि मग बघा तुमचा अभ्यास खूप चांगला होईल. मग त्यासाठी तुम्हाला आत्ता दररोज किमान आठ तास अभ्यास करणं गरजेचं आहे. एखाद दिवशी कमी जास्त होऊ शकतो, पण आठ तास अभ्यास तुम्ही केलाच पाहिजे, कारण आता वेळ कमी आहे. कमी वेळेत आपल्याला जर सरकारी नोकरी मिळवायची आहे, ते पण पोलीस खात्यात, तर मग आपल्याला थोडी मेहनत घ्यावी लागेल, कारण पूर्ण महाराष्ट्र अभ्यास करतोय. मग आपल्याला पण ह्या स्पर्धेमध्ये उतरायचं आहे, आपल्याला पण ह्या स्पर्धेमध्ये टिकायचं आहे आणि जिंकायचं आहे. त्यामुळे आपण आठ तास कमीत कमी अभ्यास रोज केलाच पाहिजे, हे नीट लक्षात घ्या. मग आता सकाळी किती वेळ करायचा, दुपारी किती वेळ करायचा, संध्याकाळी किती वेळ करायचा, हे तुम्ही तुमच्या सोयीनुसार ठरवा. किंवा या संदर्भात मी एक व्हिडिओ आपल्या ह्या इग्नाइट पोलीस भरतीच्या यूट्यूब चॅनलवरती ऑलरेडी घेतलेला आहे, तो व्हिडिओ एकदा बघून घ्या. त्याच्यामध्ये मी अभ्यासाचं प्लॅनिंग पण सांगितलेलं आहे, डेली रुटीन कसं असलं पाहिजे. ठीक आहे, चला मग हे पक्का संकल्प, आठ तास तुम्हाला काही झालं तरी अभ्यास करायचाच आहे. ठीक आहे, दीड ते दोन तास, ठीक आहे, दीड ते दोन तास तुम्हाला काय करायचंय, ग्राउंड करायचं आहे. ठीक आहे, आता अशा पद्धतीने तुम्ही जर वाटचाल केली आणि हे सगळं करत असताना मागच्या प्रश्नपत्रिका तुम्हाला खूप जास्त मार्गदर्शन करणार आहेत. ठीक आहे, आणि विद्यार्थी मित्रांनो, एक जाता जाता शेवटचा मुद्दा असा मांडेल की तुम्हाला अलीकडच्या काळामध्ये यूट्यूब हे सगळ्यात प्रभावी माध्यम आहे की ज्यावरती तुम्हाला सगळं मटेरियल उपलब्ध आहे. तुम्ही यूट्यूबचाही वापर करू शकतात. यूट्यूबवरती तुम्हाला मॅथ, रिझनिंग, जी एस, मराठी व्याकरण सगळं उपलब्ध आहे. अगदी लक्षात कसं ठेवायचं त्याच्या ट्रिक्स उपलब्ध आहेत. आपल्या इग्नाइट अकॅडमीचे तर भरपूर लेक्चर आहेत, अन्य लेक्चर आहेत, तुम्ही कुठलेही बघू शकतात. पण विद्यार्थी मित्रांनो, सेल्फ स्टडीमुळे सेल्फ स्टडीने पण तुम्ही पोलीस होऊ शकतात. पण जर तुम्हाला असं वाटतंय की नाही, वेळ कमी आहे आणि कमी दिवसामध्ये मला योग्य मार्गदर्शन मिळालं तर मी नक्की पास होईल, असं कुठे तुमच्या मनात येत असेल तर मग तुमच्यासाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून पोलीस भरतीची ऑनलाईन बॅच आपण सुरू केलेली आहे. लक्षात घ्या, ही ऑनलाईन बॅच आहे आपली, ज्यामध्ये पोलीस भरतीचा खूप चांगला रिझल्ट देणारे आणि ह्या क्षेत्रामध्ये गेली अनेक वर्ष शिकवणारे शिक्षक तुम्हाला ह्या बॅचला शिकवणार आहेत. लक्षात घ्या. त्याच पद्धतीने आपल्याकडे पोलीस भरतीची एक रेकॉर्डेड बॅच सुद्धा आहे, जी ऑलरेडी मागच्या पोलीस भरतीला आपण ती बॅच घेतली होती, ती बॅचही आपण घेऊ शकतात. त्यामुळे आजच इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि आपल्याला हवी असलेली बॅचला आपण जॉईन व्हा. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहितीसाठी आजच हे इग्नाइट अकॅडमीचं पोलीस भरती यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीनं अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा हा नंबर आहे. काही मनात शंका असतील तर या नंबरला फोन करा. विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगला अभ्यास करा, खूप चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे. या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. या संपूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला मदत करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीची संपूर्ण टीम तुमच्यासोबत आहे. तेव्हा खूप चांगला अभ्यास करा आणि येणाऱ्या काळामध्ये पोलीस होण्याचं तुमचं जे स्वप्न आहे ते नक्की पूर्ण करा. आपणा सर्वांना यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबतो. धन्यवाद.